बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील एक लहानसं पण शांत गाव सिंदखेड. गावकऱ्यांच्या आपापसातील नातेसंबंध आणि एकोप्याचा दाखला अनेकदा दिला जातो. पण नुकतीच या गावातून एक अशी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. रामभाऊ दिनकर धुरंधरे मातंग समाजातील एक साधा, मेहनती आणि कष्टकरी माणूस. त्याच्या निधनाने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. नातेवाईकांनी प्रथेनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावातील सार्वजनिक स्मशानभूमीकडे जाण्याचा निर्णय घेतला. परंतु जेव्हा त्यांची अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे वळली, तेव्हा काही समाजकंटकांनी त्यांच्या मार्गात उभी टाकत थेट विरोध केला. ही स्मशानभूमी आमच्या समाजासाठी आहे असं म्हणत त्या समाजकंटकांनी अंत्ययात्रेला आडवं घातलं. पण परिस्थिती इतकी गुंतागुंतीची होती की तब्बल सात तास संघर्ष, मध्यस्थीनंतर शेवटी गायरान जमिनीवर जिथे कोणाचाही अधिकार नसतो तिथे रामभाऊ धुरंधरे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.